आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. पाटील आणि शिंदे फॅमिली पुन्हा एकत्र जमली. शिवाचं लक्ष मात्र अजूनही दरवाजाकडेच लागलेलं होतं, कारण तारा अजूनही आलेली नव्हती. इकडे सूर्या मात्र आता एकदम गुड बॉय झाला होता. आता मध्ये बोलून कोणतीही रिस्क तो घेऊ शकत नव्हता. थोड्या वेळातच दारातून त्याला तारा येताना दिसली आणि तो पुन्हा एकदा क्लीन बोल्ड झाला. तिने साडी जरी घातली नसली तरी एक सुंदर असा व्हाईट कलरचा अनारकली ड्रेस घातला होता, ज्यामध्ये ती कमालीची सुंदर दिसत होती. पुन्हा एकदा त्याची नजर तिच्यावर जाऊन खिळली. तिने पण त्याच्याकडे पाहिलं. नजरानजर होताच तिच्या चेहऱ्यावर एक छोटीशी स्माईल आली. आली तारा, चला निघायचं आता. अजयच्या बोलण्यावर सगळ्यांनी होकार दिला. शिंदे फॅमिली अजयच्या गाडीत बसली. आणि पाटील फॅमिली दुसऱ्या गाडीत. ती तिकडे गेल्यामुळे शिवा थोडा नाराज झाला, पण फॅमिली सोबत आहे हे समजून घेत त्याने फार काही रिॲक्ट केलं नाही. काही वेळानंतर दोन्ही कुटुंब मंदिरात पोहोचले. गाड्या पार्किंगला लावल्या गेल्या. दोन्ही फॅमिलीज खाली उतरल्या. काश मी पण माझ्या पार्सलला सोबत घेऊन आलो असतो तर आमचं पण देवदर्शन झालंच असतं. बट नो प्रॉब्लेम, मी तिला घेऊन अंबाबाईच्या दर्शनाला जाईन, ते पण जोडीने. सूर्या मनातच स्वतःशी बडबडत होता.
रस्त्यात थोडीफार वर्दळ होती, त्यामुळे सगळे मागे पुढे चालत होते. सूर्या आजूबाजूला बघत एकटाच पुढे जात होता. त्याचाच फायदा घेऊन शिवाने कुणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने तिचा हात पकडला. तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. शिव, काय करताय? बाहेर आहोत आपण.
हा मग मी कुठे काय करतोय?
जसं मंदिर जवळ आलं तसं तिने त्याच्या हातून स्वतःचा हात सोडवून घेतला आणि पुढे दुर्वाजवळ गेली. सर्वांनी चपला बाहेर काढल्या आणि मंदिरात प्रवेश केला. मंदिर अतिशय सुबक आणि रेखीव होतं. माईंना तर तिथे प्रवेश करताच एकदम प्रसन्न वाटलं. ती प्रसन्नता त्यांच्या चेहऱ्यावर पण दिसू लागली. दुर्वा पण कुतूहलाने सगळीकडे बघत होती. तिची मंदिर पाहण्याची इच्छा पूर्ण झाल्यामुळे ती सुद्धा खुश होती.
काका, या मंदिराचा इतिहास काय आहे?
सत्यजितच्या विचारण्यावर अशोकरावांनी सांगायला सुरुवात केली.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेत दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहायची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचा मुलगा मरण पावला. त्या घटनेनंतर ते आणि त्यांची पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराज यांनी त्यांचे सांत्वन केले आणि त्यांना धीर देत सांगितलं की काही काळजी करू नका, तुम्ही एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा, त्यांची रोज पूजा करा, ही दोन दैवते आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचं नाव उज्ज्वल करतात त्याचप्रमाणे ही दोन दैवत तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे श्रीमंत दगडूशेठ यांनी दत्ताची आणि गणपतीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली. तेव्हापासूनच हे मंदिर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर या नावाने प्रसिद्ध झालं.
सर्वजण अशोकरावांचं बोलणं ऐकत होते.
दुर्वाला मात्र वेध लागले होते ते बाप्पाची मूर्ती बघायची. तिने या मंदिराबद्दल खूप काही ऐकलं होतं. तिच्या काही मैत्रिणींकडून तिने हे सुद्धा ऐकलं होतं की हा नवसाला पावणारा गणपती आहे. त्यामुळेच खरं तर तिला या मंदिरात यायचं होतं. सर्वजण गाभाऱ्यात आले होते. मूर्ती जशी त्यांच्या नजरेस पडली तसे सगळ्यांचे डोळे दिपले. लख्ख उजेडात गणराया अगदी थाटात बसलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज अगदी पाहण्यासारखं होतं. नकळतपणे सगळ्यांचे हात जोडले गेले. एक एक करत सर्वजण पुढे सरकत होते आणि दर्शन घेत होते. दुर्वाने मुद्दामच ताराला शिवाजवळ ठेवलं होतं, जेणेकरून त्यांना जोडीने दर्शन घेता यावं. आजी, साधना, अशोकराव, अजय चौघेही दर्शन घेऊन पुढे निघून गेले. त्यानंतर माई आणि सूर्याने सुद्धा दर्शन घेतलं. शिवा आणि ताराने पण जोडीने गणरायाचं दर्शन घेतलं. सगळ्यात शेवटी दुर्वाजीत होते. दोघेही गणरायासमोर येऊन उभे राहिले. त्यांनी मनोभावे देवासमोर हात जोडले. बाप्पा, तुझ्याबद्दल खूप काही ऐकलंय, म्हणून तुला भेटायची ओढ लागली होती. आजपर्यंत आमच्या कुटुंबाने खूप काही सहन केलंय, पण निदान यापुढे तरी आमचं कुटुंब असंच हसतं खेळतं राहू दे. संकटांना या घरापासून दूर ठेव. एक वेळ संपत्ती दिली नाहीस तरी चालेल, पण सगळ्यांना भरभरून आरोग्य दे. आई बाबांना पण सुखात ठेव. त्या सगळ्यांची काळजी घ्यायला आम्ही आहोतच. फक्त तुझा कृपाआशीर्वाद आमच्या डोक्यावर असू दे. आणि हो, लवकरच आई होण्याचं सुख माझ्या पदरात पडू दे. मुलगा मुलगी काहीही चालेल, पण माझं बाळ मात्र सत्यजित वरच असू दे.
बाप्पा, आजपर्यंत तू जे काही दिलंस त्यात मी समाधानी आहे. आज फक्त एकच मागणं आहे की मला एक छोटीशी छानशी गोंडस मुलगी दे, जी एकदम माझ्या एंजल सारखी असू दे. My little angel. बाकी मला काहीही नको.
दोघांनीही मनोभावे आपली इच्छा व्यक्त केली आणि देवासमोर हात जोडले.
दर्शन झालं तसे सगळे गाभाऱ्यातून बाहेर आले. सत्यजितने मंदिरासाठी देणगी सुद्धा दिली. मंदिरातून बाहेर येताच त्यांनी काही फॅमिली फोटोज क्लिक केले आणि दर्शन घेऊन ते पुन्हा घरी परत आले. आता पाटील फॅमिलीला कोल्हापूरला परत जायचं होतं, त्यामुळे ताराचा चेहरा थोडा हिरमुसला होता, पण त्याला काहीही पर्याय नव्हता. संध्याकाळचा चहा नाश्ता सोबत झाला आणि पाटील फॅमिली कोल्हापूरच्या दिशेने रवाना झाली. पुढचे दोन तीन दिवस असेच निघून गेले. गुमनाम विलनच्या गोंधळामुळे सत्यजितचं ऑफिसकडे खूप दुर्लक्ष झालं होतं, त्यामुळे त्याने पुन्हा एकदा ऑफिसचा ताबा घेतला. दुर्वाने पण ऑफिस जॉईन केलं होतं. ऑफिसला जाणं सुरू केल्यापासून ती खूप खुश होती, कारण बरेच दिवस घरात बसून बसून ती कंटाळली होती. दोन दिवसांनंतर अक्कासाहेब आणि माईंनी गुरुजींना बोलावून घेतलं, कारण आता लग्नाचा मुहूर्त काढायचा होता. संध्याकाळच्या जेवणानंतर पुन्हा पाटील फॅमिली एकत्र जमली. गुरुजी लग्नाचा मुहूर्त काढत होते. माईंनी सगळ्यांच्या पत्रिका मागवून घेतल्या होत्या. पुण्यावरून येताना ताराची पत्रिका त्यांनी सोबत घेतली होती. गुरुजींनी सगळ्यांच्या पत्रिका पाहिल्या. कोणाच्याही पत्रिकेत काहीही दोष नव्हता. गुण पण उत्तम जुळत होते, त्यामुळे सर्वजण खुश झाले होते.
गुरुजी, मुहूर्त थोडा जवळचाच बघा.
शिवा हळू आवाजात गुरुजींच्या कानात म्हणाला. तसे ते बिचारे दचकले.
शिवा, आता तू उठतोस तिथून?
अप्पा त्याच्यावर ओरडले. तसा तो पुन्हा त्याच्या जागेवर जाऊन बसला. गुरुजींनी नाकावर आलेला चष्मा वर सरकवला आणि मान वर केली. तसे सगळे उत्सुकतेने त्यांच्या तोंडाकडे बघू लागले.
पुढच्या महिन्यातल्या तीन तारखा उत्तम आहेत. आता त्यातली कोणती निवडायची ते तुम्ही बघा.
कोणकोणत्या तारखा आहेत गुरुजी? माई, सात जून, दहा जून आणि सतरा जून या तारखा उत्तम आहेत. गुरुजींच्या बोलण्यावर सत्यजित आणि दुर्वाने एकमेकांकडे पाहिलं, कारण त्यातली एक तारीख त्यांच्या अगदी जवळची होती. मागच्या वर्षी दहा जूनला त्या दोघांचं लग्न झालं होतं. त्या दिवशी त्यांच्या लग्नाची पहिली अॅनिव्हर्सरी असणार होती. त्यावेळी जरी तिला त्या दिवसाचं महत्त्व नसलं तरी आत्ता तो दिवस तिच्यासाठी खूप स्पेशल होता.
मी काय म्हणतो, आपण दहा जून ही तारीख फिक्स करूया. अप्पा, दहा का सात जून का नाही? शिवादा, अरे जरा बदाम खात जा. मी भाईच्या लग्नाला नसलो तरी त्यांची अॅनिव्हर्सरी माझ्या लक्षात आहे. दहा जूनला त्यांच्या लग्नाची फर्स्ट अॅनिव्हर्सरी आहे. मग आपण सगळ्यांनी सुद्धा त्याच दिवशी लग्न करूया, म्हणजे डबल सेलिब्रेशन होईल.
तेव्हा कुठे शिवाची ट्यूब पेटली. दुर्वा आणि सत्यजित पण गालात हसले. त्या दोघांनी सुद्धा तोच विचार केला होता, पण त्यांना तो विचार मांडण्याची सुद्धा गरज पडली नाही, कारण त्याआधीच घरच्यांनी त्यांच्या मनातलं ओळखलं होतं.
ठरलं तर मग पुढच्या वर्षी तिघांचीही अॅनिव्हर्सरी एकाच दिवशी सेलिब्रेट होणार.
शिवाने डायरेक्ट डिक्लेअर केलं आणि दहा जून ही लग्नाची तारीख पक्की ठरली. माईंनी गुरुजींची दक्षिणा दिली, तसे ते निघून गेले.
शिवादा, माझ्या मनात एक डाऊट आहे. सूर्या, आता तुला कसला डाऊट आहे? तसं तर डाऊट असं नाही, पण मी ना भाईवर खूप जेलस होतोय आणि हे मी प्रामाणिकपणे मान्य करतोय हा, that I am feeling jealous. का रे, काय झालं? अरे शिवादा, काय म्हणजे काय, आपल्याला आपल्या बायकांसोबत राहण्यासाठी दहा जूनची वाट बघावी लागणार. आणि हा एक भाई आहे, त्याच्या लग्नाच्या तयारीपासून ते अगदी लग्नापर्यंत रोज त्याची बायको त्याच्या सोबत असणार आहे. किती भारी ना यार.
सूर्याने शिवाच्या डोक्यात नको ते किडे सोडून दिले.
अरे हो रे सूर्या, भाईची तर मजा आहे. तेच तर ना शिवादा, आपण दोघे असे गरीब बिचारे आहोत ज्यांना रोज फोन गरम होईपर्यंत फोनवर बोलावं लागणार आहे.
अजिबात नाही. या घरातले नियम सगळ्यांसाठी सारखेच असले पाहिजेत.
शिवा डायरेक्ट ताडकन उठून उभा राहिला. तसं सगळ्यांनी एकाच वेळी त्याच्याकडे पाहिलं. सूर्याला तर आपण कुठे जाऊन लपू असं झालं. ही आयडिया आपण त्याच्या डोक्यात भरवली, हे जर भाईला कळलं तर आपलं काही खरं नाही, हे तो जाणून होता. काय रे शिवा, काय झालं? असा अचानक उठून का उभा राहिला तू?
अक्का, माझ्या प्रश्नाचं एक खरोखर उत्तर दे. माई, अप्पा, तुमच्यासाठी आम्ही तिघे सारखेच आहोत ना?
शिवाच्या प्रश्नावर सत्यजितने त्याच्याकडे बघितलं, पण शिवाने जाणीवपूर्वक त्याच्याकडे बघायचं टाळलं. त्याच्या भीतीने आपल्याकडून पुढचं बोलवलंच जाणार नाही हे पण त्याला माहित होतं. पण यावेळी परिणामांची चिंता न करता तो स्वतःच्या न्यायासाठी लढणार होता. अरे हो शिवा, तुम्ही तिघेही या घरची लाडकी मुलं आहात, पण हे असं मध्येच काय? हा असा प्रश्न का विचारलास?
माई, मग जर आम्ही तिघेही सारखे आहोत तर मग या घरातले रूल पण सगळ्यांना सारखे हवेत ना?
शिवाचं बोलणं ऐकून सूर्याने मनातल्या मनातच स्वतःच्या कपाळावर हात मारून घेतला. तो थोडा पलीकडे सरकला. आपला याच्यात काहीही हात नाही हे त्याला दाखवायचं होतं, पण सत्यजितच्या बारीक नजरेतून काहीच सुटणार नव्हतं.
शिवा, तुला नक्की काय म्हणायचंय स्पष्ट बोलशील का?
त्याचा आवाज ऐकून शिवाच्या मनाची थोडी चलबिचल झाली, पण तरीही त्याने मान फिरवून सत्यजितकडे पाहिलं नाही, कारण त्याच्याकडे पाहिलं तर आपण कमजोर पडू याची त्याला भीती होती.
अप्पा, मला सांगा, लग्नाआधी नवरा बायको एकत्र राहतात का?
त्याच्या प्रश्नाने सत्यजितच्या कपाळावर मात्र आठ्या पसरल्या. दुर्वाला पण त्याला नक्की काय म्हणायचंय ते लगेच क्लिक झालं. तिला तर दोघांचे एक्सप्रेशन्स बघून हसायलाच येत होतं, पण वातावरण थोडं गंभीर झालं होतं, त्यामुळे तिने ओठांवरचं हसू ओठांवरच ठेवलं. इकडे सूर्या तर आता कधीही उठून पळून जाईल अशा अवस्थेत बसला होता. भाईचा हात आपल्यावर पडायच्या आधीच आपण पळायचं हे त्याने मनातल्या मनात पक्क करून ठेवलं होतं. अरे नाही शिवा, नवरदेव आणि नवरी लग्नाआधी कधी बी एकत्र राहत नाहीत.
बरोबर बोलली अक्का. मग भाई आणि वहिनी कसे काय एकत्र राहू शकतात? इथून मागचं ठीक होतं, पण आता त्यांच्या लग्नाचा मुहूर्त पण निघालाय. इथून पुढे त्या दोघांनी पण वेगळंच राहायचं. जो रूल आम्हाला तोच रूल त्या दोघांना पाहिजे. बरोबर आहे की नाही ग वहिनी?
शिवाने आता दुर्वाला विचारलं. तशी ती गडबडली. यावर ती काय बोलणार होती? सत्यजित मात्र त्याच्याकडे खाऊ का गिळू अशा नजरेने बघत होता. लग्नाला वीस पंचवीस दिवस बाकी होते आणि एवढे दिवस तिच्यापासून दूर राहायचं या विचारानेच त्याचं डोकं उठलं होतं. घरी आल्यानंतर सगळ्यात आधी तिच्या मांडीवर डोकं ठेवून शांतपणे थोडा वेळ पडायची जणू त्याला सवय लागली होती.
शिवा, आम्ही ऑलरेडी नवरा बायको आहोत. भाई, तो काळ आता जुना झालाय. लेटेस्ट मध्ये तुमचं नव्याने लग्न होणार आहे. सो तुम्ही आमच्या दृष्टीने आता अनमॅरिड आहात.
यावेळी शिवा त्याच्याकडे बघून म्हणाला, पण अगदी तेवढं वाक्य बोलेपर्यंतच त्याने सत्यजितकडे पाहिलं आणि लगेच नजर फिरवली.
सत्या, अरे मला तर शिवाचं म्हणणं पटायला लागलंय की.
संपत काकांनी शिवाची बाजू घेतली. तसंच सत्यजितच्या कपाळावरच्या आठ्या अजून गडद झाल्या. सूर्या तर आता सरकत सरकत सोफ्याच्या कोपऱ्यापर्यंत पोहोचला होता. तसं त्याच्या बोलण्यात तथ्य आहे. दुर्वा, आजपासून तू वेगळ्या रूम मध्ये राहायचं. मी तुझ्यासाठी गेस्ट रूम तयार करून घेते. माई म्हणाल्या तसं दुर्वा आणि सत्यजित दोघांनी एकाच वेळी एकमेकांकडे पाहिलं. सत्यजितचा चेहरा खरं तर बघण्यासारखा झाला होता. एखाद्या लहान बाळाच्या तोंडाजवळ असलेलं लॉलीपॉप हिसकावून घेतल्यानंतर जसा त्याचा चेहरा होतो, अगदी तसाच सत्यजितचा चेहरा दिसत होता. शिवाच्या चेहऱ्यावर मात्र एखादा युद्ध जिंकल्याचा भाव होता.
माई, तू पण त्याच्या वेडेपणात सामील होतेस. अगं असं असेल तर मला नाही करायचंय दुसरं लग्न. आमचं ऑलरेडी लग्न झालंय.
सत्यजित वैतागला होता. तसे सगळे तोंड दाबून हसायला लागले. त्याचं तोंड खरंच पाहण्यासारखं झालं होतं. दुर्वाला तर खूप लाज वाटू लागली होती.
मला मान्य आहे. मध्येच दुर्वाचा आवाज त्या हॉलमध्ये घुमला. तसंच सत्यजितने चमकून तिच्याकडे पाहिलं. तिचा निर्णय ऐकून शिवाच्या चेहऱ्यावर असलेली स्माईल अजून मोठी झाली. सोफ्याच्या कडेपर्यंत पोहोचलेला सूर्या आता थोडा रिलॅक्स होऊन बसला, कारण या सगळ्यात अजून तरी त्याचं नाव कुठेही आलं नव्हतं. जीत, आपण सगळ्या गोष्टी रीतीप्रमाणे करतोय, मग ही रीत पण पाळायलाच हवी ना? आणि हे वीस पंचवीस दिवस असे निघून जातील. तिच्या बोलण्यावर त्याचा नाईलाज झाला होता.
ठीक आहे, जशी तुझी इच्छा,
तो नाईलाजाने म्हणाला. पण हे ऐकून शिवा आणि सूर्याने एकमेकांकडे पाहिलं आणि एक डेव्हिलवाली स्माईल दिली. त्याच रात्री दुर्वाचं सामान गेस्ट रूम मध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि या कामाची सगळी जबाबदारी तिच्या लाडक्या दोन मुलांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. तिचं सामान पॅक करण्यापासून ते खाली शिफ्ट करण्यापर्यंत ते सावली सारखे तिच्यासोबत होते. त्यामुळे सत्यजितला काही बोलता सुद्धा आलं नाही. त्याची भयंकर चिडचिड होत होती, पण तो काहीही करू शकत नव्हता. रूम मधून आतबाहेर करताना सूर्या आणि शिवा दोघेही त्याच्यावर नजर तिरपी टाकून हसत जायचे. सत्यजितला सगळं कळत होतं, पण सध्या तरी तो काहीच करू शकत नव्हता, कारण या निर्णयात बाकी सगळे त्यांच्याच बाजूने होते.
वहिनी, तुला काही लागलं तर बिंदास्त आम्हाला सांगा. बस शिवा, चला जा आता तुम्ही दोघं पण झोपायला जा. आज जरा जास्तच मेहनत घेतली तुम्ही. अरे भाई, ते तर आम्ही जाणारच आहोत, पण आता तुला सुद्धा या रूम मध्ये अलाउड नाहीये. अक्का काय म्हणाली ते ऐकलंस ना? लग्नाआधी नवरदेव आणि नवरी एकत्र राहत नाहीत. सो आता तुला पण आमच्यासोबत यावं लागेल. पुढच्या पाच सेकंदात जर तुम्ही रूमच्या बाहेर निघाले नाहीत तर माझ्या पायातली स्लीपर आहे आणि तुमची पाठ आहे. अरे शिवादा, मला तर आत्ताच आठवलं, मला चेहऱ्याला फेस पॅक लावायचंय. आत्तापासूनच स्किनची काळजी घेतली पाहिजे. नवरदेव आहे बाबा मी, तर चाललो.
असं म्हणत सूर्याने मागच्या मागे धूम ठोकली.
भाई, तू नेहमी आम्हाला असं हे दमदाटी करू शकत नाहीस हा?
आणि जर केलीच तर केली तर केली, काय नाही बाबा, मी तर चुपचाप इथून निघून जाईल. पण मग माझ्या मनात तुझ्याबद्दल जी रिस्पेक्ट आहे की माझा भाऊ एकदम नियमाला धरून वगैरे चालतो, ती रिस्पेक्ट थोडीफार डळमळीत होईल. मला तुझी सगळी नाटकं कळतायत शिवा.
सत्यजित त्याच्या एकदम समोर उभा राहिला. दोघांचीही उंची सारखीच होती, शरीरही तेवढंच धिप्पाड.
बघ बाबा तुला काय करायचंय. तसंही तू या घरातला मोठा मुलगा आहेस, आम्ही सगळे तर तुलाच फॉलो करतो.
शिवा खांदे उडवत म्हणाला आणि चुपचाप तिथून निघून गेला. पण जाताना त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा एक डेव्हिलवाली स्माईल होती.
हे सगळं ना या दोघांमुळे होतंय. सोडणार नाहीये मी यांना. आगाऊ कार्टे कुठले.
सत्यजितच्या वाक्यावर दुर्वाला मात्र खूप हसायला आलं. ती केव्हापासून या सगळ्यांची नौटंकी बघत होती. कसं तरी स्वतःचं हसू दाबून उभी होती, पण शिवा जाताच तिचं हसू बाहेर पडलं आणि ती बेडवर बसून अगदी खळखळून हसायला लागली.
तू हसू नकोस हा, माझी खरंच खूप चिडचिड होते.
त्याचं तोंड बघून तर तिला अजूनच हसू आलं. तिला हसताना बघून त्याची अजून चिडचिड व्हायला लागली. तसं त्याने दरवाजा बंद केला. तो फास्ट चालत तिच्या जवळ आला. ती अजूनही स्वतःचा हसू कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती. त्याने तसंच तिला मागे बेडवर ढकललं आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिचं हसू एका क्षणात बंद केलं. तर बाप्पाच्या आशीर्वादाने लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली. आणि तुम्ही असे शांत काय बसलायत? तुम्हा सर्वांचा खूप मोठा रोल आहे यात. पुढचा भाग न बघ पुढचा भाग न विसरता बघायला यायचंय तुम्हाला. आता तर खरी गंमत सुरू होणार आहे.